नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही सध्या उन्हाळा इतका कडक झाला की बोरचं पाणी गेलं बघा शेतकऱ्याचं. खूप वाईट परिस्थिती, टेम्परेचर पण खूप जास्त आहे, चाळीस एक्केचाळीस बेचाळीस. परंतु बघा आता शेतकऱ्यांनी काय केलं, एक छोटंसं तळं केलं आहे आणि ह्या तळ्यात आता ती बोरची मोटर काढून टाकायची चालू आहे. तर बघा हे शासनाने सोलर दिलंय, पण सोलर देऊन उपयोग नाही, कारण पाणीच नाही राहिलं वालात, तर सोलरचं करता काय. आणि बघा हे असं एकदम व्यवस्थित फिट केलेलं आहे सोलर. आणि सध्या दुष्काळ तर पडलेला असून तर असून सध्या वाघाचं खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे इकडं. रातची अपरात्री शेळ्या त्याचबरोबर कुत्र्यांच्या शिकारी करतात वाघ, त्यासाठी हे तळं केलेलं आहे बघा. हे खोकं आहे, हे सोलर आहे. तर मित्रांनो बघा हे शेतकरी अशा प्रकारे छोटे छोटे तळे करून थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये साचून आपल्या पिकाची पोस, आपलं पीक कसं आपल्या हातात येईल याचे आटोकाट प्रयत्न करतायत.
मग असं टाकून द्यायचं
तर बघा ही सिस्टीम. तर हे जे छोटं तळं आहे, या छोट्या तळ्यामध्ये एक ड्रम टाकलाय. हा ड्रम कशासाठी टाकलाय आपण आता त्या संदर्भात बघणार आहोत. तर बघा हे छोटं तळ आहे पण भरपूर प्रमाणात शेवळ आलंय. शेवळ याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे असं आहे की पाणी खारं असल्यामुळं त्याच्यामध्ये शेवळ येत आहे. हे जे ड्रम आहे ह्या ड्रमला खालच्या साईडना मोटर बांधलेली आहे, जेणेकरून ती पाण्यावर तरंगल आणि खाली टेकणार नाही, तळ्यातलं कापड फाटल खाली टेकल्यामुळं.
सुद्धा
तर बघूया आपण हे सोलर कोणत्या कंपनीचं आलेलं आहे. मला दाखवतो बघा, हे शक्ती कंपनीचं सोलर आहे.
इकडे ते पाठ इकडे इकडे.
हा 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 हे बघा शक्ती सोलर.
चाले वरून
तर ही जी मोटर आहे, हा पंप, हा सोलर पंप आहे.
हे दावा काय.
तर अण्णा हे काय करायचं, कशासाठी आणलं आपले गोळा करून?
हम्म शेकायचं आता.
हा शेकायचंय अण्णा, हा शेकायचा टाइम आहे का आता?
हम्म पाईप शेकायचं ना आता भाऊ.
पाईप शेकायचा.
हम्म पेटी कुठे का?
बर ठीक आहे, माचीस तर थोडं पाचट राहावं लागेल ना.
पेटलं तर पेटलं.
कोडक्या झाला, म्हाताऱ्या झालेल्या आहे.
पेट घेतलाय म्हणा अण्णा त्याने.
हम्म.
हां,
पेट घेतला ना आता. तिथं जमाना.
तर बघा मित्रांनो, इथे आता आहे ना जाळ केलाय. आता आम्ही तळ्यातले मासे काढणार आहे.
माशा ऐकी चला.
मासे आहेत ना त्याच्यात, मासे लहान लहान काय म्हणते त्याला, लहान माशाला अण्णा काय म्हणतो लहान मासांना झिंगे.
हम्म. जिंके.
हा, त्याच्यावर झिंगे तळीणार आहेत. तर बघा मित्रांनो, झिंगे मिंगे काय नाही आहे. तर हा पाईप गरम करायचा बघा. हा गरम करून आपल्याला या पंपाच्या तोंडाला बसायचा आहे.
मी करतो. पा पा इकडं.
बघा, ही खूप अवघड अशी मेहनत आहे अण्णा.
हम्म.
याचा मोसम धरावा लागतो ना असा गरम झाल्यावर असा मोसम धरून तरच फिट होणार.
हम्म मोसम. हम्म.
ते कोणाच जमत नाही बघ. हम्म, काय करते?
तर बघा, असं हे रिंग पाना घ्यायचा आहे. रिंग पाणी असं ते गरम झालं नाही गोल करून घ्यायचं, जेणेकरून त्याची साईज थोडी मोठी होणार नाही का अण्णा? आणि मग ते लवकर पायपात.
बस आता.
हा,
ते कोणतं घालू कसं
त्याच्या अगोदर आतमध्ये क्लिप घालावं लागेल ना, नंतर बसेल तरी जमा.
नंतर घालून.
ठीक. हे बघा, अशा प्रकारे एकदम मोसम धरावं लागते. सुमित, मला असं वाटतंय तू ती पाठीमागून धर धरशील.
लगेच.
ओके
मोसम चुकला का?
पाणी जाईल ते पाणी.
अच्छा, चुकला का वाचा?
सुमित, तू दाबू नको जास्त लय.
नाही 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 दाबू.
बघा मित्रांनो, किती मेहनत घ्यावी लागते तरी सुद्धा ते आतमध्ये सहज सहजी काय पाईप बसत नाहीये त्याला. मला असं वाटतंय परत एकदा गरम करायलाच लागतंय, त्याशिवाय काय बसणार नाही पूर्णपणे. चला बघू, खूप जोराचे प्रयत्न चालू आहेत.
काय ते का बसा ना, काढावंच लागेल.
नाही नाही, परत एकदा थोडंसं गरम करावंच लागतंय ते,
हो.
त्याच्याशिवाय काय ते बसणार नाही.
पुन्हा एकदा ट्राय करतोय आपण आता त्याला बसण्यासाठी. तर बघा बघा चोराचे प्रयत्न चालू आहेत. दोन्ही बॅटमन मनापासून काम करतायत आणि खूप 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 जबरदस्त प्रयत्न चालू आहे या ठिकाणी. आणि बसलंच पाहिजे या झटक्यात, नाहीतर काय परत पाईप कापावं लागेल, परत कुटाने वाढतील.
हम्म. बस तू कोण लोटे बा लोटा तुम्ही दोन.
चला पैलवान बदली झालेला आहे आता, एक इकडून एक इकडून परत सुरू झालेला आहे त्यांचा कार्यक्रम.
लोटा लोटा
जसे कोंबड्या कोंबड्याची झुंबड चालते तसे झुंबड चालू आहे बघा आता.
लोटा
खिचो अण्णा खिचो,
लोटा
जमतय जमतय बरं का, जमतय अण्णा, थोडस राहिलंय बरं का.
कसं काय
लोटा.
लुटतोय ना.
हा, संधी सापडली हा.
हा, एवढं लागलं, एवढं गाल झालं.
चला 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 लवकर चला, काय घेऊन आले तुम्ही, लवकर या बरं, पटा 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 पटा. बघा याने पिशवीत काहीतरी आणलंय, डबडं काय साठी?
डबडा आणलाय.
आ
क्लिप घातली होती का रे?
नाही नाही.
केम बसला काय ते?
हम्म.
हा
बघा या पिशवीत मला असं वाटतं भाकरी आणल्या का आम्ही इथं आता मासे भाजीलेत.
बस ते पाटील.
हा
ते बसा ना मग.
थोडं काढून गरम करून बसा पुन्हा.
मग दोनदा तीनदा केलंय. पाणी.
पुन्हा एकदा होऊ द्या नाही का.
किलो गोवितान मग ठीक आहे.
जमन का?
बघ आता लखनने काहीतरी आणलंय पिशवीत बरं का, काहीतरी जुगाड आहे.
जा मग घ्यायचं.
एक मग बसू.
मग घ्या आता, मग याचं काय जुगाड करणार आहे बाई?
ती टोपी बसा.
हो टोपी,
ओके बसली बस.
बसू दे बरं.
हा म्हणजे पंपाच्या खालून
ती गरम करावं खाली.
काय टोपी, टोपी गरम करून कसं काय जमा,
जमन पटेल गरम करू आहे ना?
बसत नाही कधी काय होते नेमकं?
वर करू. इथे येऊन गुतत ती. तिला गरम केलं ना ती बरोबर फाकन ती.
टोपी गरम कसं काय होईल?
हे पुसून घे चांगलं एकदा बरं.
तू टोपी नेली आणि ती घरी सापडली दुसऱ्या दिवशी.
हा
इडीत करा हो.
बघा ना हे काय काय शेतकऱ्याचे हाल चालू आहेत. हा अरे हे सुमित काय करतोय काय नाही, क्लिप आणली काय त्यांनी ओवीत ओवीत पाईपानी.
मला काय म्हणायचं, हिला गरम करू
आणू पातळ थोडं.
नाही तशीच हे करून पाहा ना एकदा.
खाली पाड.
बघा मित्रांनो आता या ठिकाणी टोपी बसायची बघा काय कशा प्रकारे प्रयत्न करतात हे पाहू तरी आपण.
पाणी हंबर दिला असं मागून.
हिचं खरंच चालू आहे काय व्हिडिओ?
खरंच काढली ते.
खरंच म्हणजे काय काय
धुवून का घ्या ना एकदा मग? काय नाही तर
खराब होत नाही.
बघा मित्रांनो, दोन्ही प्लेअर मध्ये चर्चा चालू आहे कशा प्रकारे खेळ खेळायचा आहे आपल्याला. आता बघूया काय चाललंय यांचं.
बस होती का?
आता हे हे डबडं घालायचं नाही तर खास.
हे डबड्याचा काय प्रकार आहे आता? डबडं कुठं घालायचंय बा? काय काय जुगाड चाललंय, काय काय नाही.
हे पहिल्यांदा हे केलं काय माहिती त्याच्यात हे गेलं.
मग ढिल्ला होतोय तो.
वाट.
हा बस आता गरम करून ते हिला दहावी सुद्धा गरज नाही लागणार पटेल.
श्री नारायण वासुदेवा. अण्णा काय आणतो तिकडून?
पाचरट खोडक्या.
खोडक्या. बघा आता हे खोडक्या बिडक्या घेऊन आला परत एकदा जाळ करायचा विचार याचा. जाळ आणि धूर संगच काढतोय हा माणूस, लय बेकार आहे बरं का. हा नाद नाही करायचं त्याचा.
आवाज नाही तुम्हाला त्याचा आहे ना?
काय वा, एका दमात जाळ याला म्हणतात माणूस. कोणाचं काम नाही असं का हो अण्णा? अण्णा पाटील, हे आमचे अण्णा पाटील लय नाद यांना बैलाचा, गाडी आणि बैल. किसको सुनाए दर्द हमारा, किसको सुनाए गम,
पण ते हातात धरा ना.
तुम्ही ते खाली धरतो.
शेतकऱ्याचे हाल किती.
मला चांगला काय रे
अरे अण्णा तिथे पगळून जाईन खाली.
फिरून कुठेच घेत नाही.
नवी आणली का मोटर?
हम्म.
दिदे ऐक दिदे.
आता का आलं सांगा गरम कर.
तुम्ही तुमचं काम होता होता संध्याकाळ होणार, तुम्ही आमची मोटर काय आजच्याला आणू शकत नाही पाटावर.
टाक बरं माझ्या.
आम्ही आणू सकाळी.
लोटू लागला नाही.
आणि पकडली नाही खाली.
अरे जाळ इझा नाही.
नाही थांब, येत ना पैप बसायचं ते.
पहा म्हणजे कशी टोपी बसली बघा एकदम ओके मध्ये. हा.
पटेल मोटर खराब होईल राव, ते धुवायला पाहिजे होतं काय?
नाही काय नाही.
पाणी थोडं जाणार त्याच्यामध्ये आता खराब व्हायला.
नाही पण माती
नाही नाही स्टीलचं आहे ना ते.
झालं खरं तर झालं खराब, त्याला गॅरंटी नाही का? पाच वर्षाची गॅरंटी ना?
पाच वर्ष काय नाही होत तिला.
नाही ना, पाच वर्ष संपल्याबरोबर जळत लगेच.
काढ.
Hello hello hello.
Clip घेऊन मागे.
ओके, बघा ही शेवटचा प्रयत्न आहे
मोटर मधून जरा तिकडे खाली कर थोडी.
खाली करू का?
आणि खूप
हा, बघा.
लोटाच सुमित पुढं खाली पाडा, तोंड तोंड खाली मारा.
मी पुढ मी पुढत नव्हती ते.
होतंय होतंय होतंय, जमतंय, होणार, शंभर टक्के होणार, हा आत्मविश्वास आहे.
काय पटकन खाली यायचं.
बस बस गरम आता
बास बास, ओके, कार्यक्रम झालेला आहे. बघा एकदम बसला एकदम फिटमध्ये.
तेवढंच जगन, तेवढंच जगन.
आणि बघा आता काय चाललंय, केबल सोळा सोळी जॉईंट द्यायचं काम चालू आहे. जॉईंट द्यायचं काम लोकांना एकदम ओके मध्ये जमतंय.
टपाल फुटलं.
बघा ना तुम्ही, काय वायरमनची गरज नाही.
लाईट चालू असली तरी हाताने देते.
पहा ना घेऊन दुसरं.
काय बॉक्स पाड टपाडा.
भांगरमध्ये द्यावं लागेल, त्यात तेलवर द्यावं लागेल, गारगर घेते पण.
ते घेत नाही मी, भंगार घेत नाही भंगार.
विक्रम
तर बघा मित्रांनो, हा हे जी मोटार आहे सोलर मोटर, सोलर पंप म्हणतात याला. तर हा आता आता आपल्याला ह्या तळ्यात सोडायचा आहे. बघूया काय काय कशा कशा प्रकारे याला.
टाकीले भार जमले असते खरे पटेल सेपरेट.
सेपरेट टाकी तरी उभीच हे करावं लागली असती. हा तिचं नीचं नसतं सांगत राहिलं बाबा.
हा होय, जमत काही नाही तर मग आणू जमत नाही का? हा
अरे हे इथं काय लखन, हे काय
ते काय बांधली खाली फक्त मग ही टेकल्यावर तिला प्रॉब्लेम आहे.
हे काय काठी याला काय असे
ते वीज येते, वीज पडत त्याच्यावर, वीज पडू नये म्हणून येते.
त्याच्यावर असं का?
सोलर
त्याच्यामुळं वीज इकडे पडत नाही म्हणे सोलरवर.
सोलरची सुरक्षा येते.
मला असं वाटतंय सगळ्यांनी घरी एक एक बसले पाहिजे असं आपल्या आपल्या घरी, नाही का? जनावरांच्या शेडला ज्या ठिकाणी जनावर बांधतो तिथं नाही अण्णा,
हम्म. हम्म.
सगळं जास्त इजीचं मग तिथंच पडतं गोठ्यात जनावरावर.
पण ते क- कमी करत जावं लागेल तेवढं पण जाऊ
सध्या राहून द्या आता, काहीतरी प्लॅन मध्ये बदल होणार.
होईल का?
पटेल वर काढा टायमाला काही नटा बिटा काही
काहीच नाही काय.
किल्पाचा नट बीट काही तसं काय नाही ना.
नाही नाही, उडी होतं.